नंतर असं वाटलं होतं स्वराज्याचा विजयरथ आता पडेल थंड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयानंतर आता वाटलं होतं, निर्वाणानंतर असं वाटलं होतं स्वराज्याचा विजयरथ आता पडेल थंड. पण हातात समशेर घेऊन सहा सहा शाह्याच्या विरुद्ध ज्यांनी उभा केला बंड, छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा धगधगता यज्ञकुंड. छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा धगधगता यज्ञकुंड. नमस्कार, मी प्राध्यापक रवींद्र नारायण दवणे, त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज, टाकळी, तालुका करमाळा येथील शिक्षक आपल्यासमोर विषय मांडत आहे, छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा धगधगता यज्ञकुंड. अरे काल परवा मला लोक विचारत होती कोण होते छत्रपती संभाजी महाराज, आणि विचारणं सुद्धा साहजिकच आहे, कारण आज पुस्तकामध्ये जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये संभाजी महाराज किती शिकवले जातात. खरे संभाजी महाराज जर समजून घ्यायचे असतील तर दस्तर खुद्द छत्रपती संभाजी महाराजांना लिहिलेलं जे बुधभूषण नावाचं पुस्तक आहे हे पुस्तक आपण वाचलं पाहिजे, किंवा प्राध्यापक नामदेवराव जाधव यांनी लिहिलेला खरा संभाजी जो आहे तो आपण वाचला पाहिजे. वाचा मग कळेल छत्रपती संभाजी महाराज. अरे युद्धभूमीवरील गरज लक्षात घेऊन आपल्या सैनिकांसाठी फक्त एका महिन्यामध्ये जगामधील पहिलं बुलेट प्रूफ जॅकेट निर्माण करणारा जगातला पहिला राजा छत्रपती संभाजी महाराज. जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी उसळत्या सागराला व्यसन घालून उसळत्या सागरावरती तरंगता तोफखाना निर्माण करणारा जगामधला पहिला राजा छत्रपती संभाजी महाराज. श्रीराम प्रभूने राम सेतू बांधला हे आपणास ठाऊक आहे, पण जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी या जंजिऱ्यामध्ये उसळत्या पाण्यामध्ये 800 मीटर लांबीचा सेतू बांधणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. अरे शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळावं म्हणून डोंगर पकडून जलनियोजन करून देणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. देहू ते पंढरपूरला जी वारी जाते या वारीला संरक्षण देऊन आर्थिक पुरवठा करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. धावत्या घोड्याला, अरे धावत्या घोड्याला गर्रकन फिरून एका पायावरती उभा करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. नेपोलियन बोनापार्ट यांचं जागतिक रेकॉर्ड होतं, तो आपला घोडा 320 अंशांमध्ये फिरत होता, पण हे रेकॉर्ड तोडत आपला पाखरा नावाचा घोडा 360 अंशांमध्ये फिरून उभा करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. औरंगजेबाच्या छावणीमध्ये, अरे औरंगजेबाच्या छावणीमध्ये तलवारीच्या टोकावरती मरण पेलून धरणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात हे अवकात सांगणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. इंग्रज, पोर्तुगीज, डच, सिद्धी या सर्वांना त्यांच्याच बिळामध्ये ठेचून मारणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज.
हयात आयुष्यामध्ये एकही लढाई न हरणारा आणि एकही तह न करणारा राजा म्हणून वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुकामध्ये ज्यांची नोंद करण्यात आली, तो राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आहे वयाच्या 16 वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली, पण वयाच्या 14 वर्षी जीवनाचं चिरंतन तत्व सांगणारा बुधभूषण नावाचा ग्रंथ माझ्या संभाजी राजाने लिहिला. तो आपण वाचला नाही म्हणून खरा संभाजी आपल्याला कळाला नाही. काय लिहिलंय बुधभूषणामध्ये वाचा, मग लक्षात येईल खरे संभाजी काय आहेत. दूताच्या सुराच्या मांसाचे वेशा पापादी चौर्य परदार सेवा यतानी सप्त व्यसनानी सप्त नर सुधर नरक नयंती. दूताच्या जुगार खेळू नका, सुराच्या दारू पिऊ नका, मांसाच्या मांसाहार करू नका, वेश्या गमन करू नका, परकीय स्त्रीची सेवा करू नका, चोरी करू नका. हे 7 प्रकारचे कर्म करणारे लोक म्हणजे नरकाचे द्वार असते, हे माझ्या राजानं लिहून ठेवलंय. दूताचे सुराचे मांसाचे वेशा पापादी चौर्य परदार सेवा येतानी सप्त व्यसनानी सप्त नर सुधर नरक नयंती, असे वदले छत्रपती संभाजी. पर हे जे सारे आरोप लाविले तयासी. संभाजी महाराजांचं नाव घेतलं, संभाजी महाराज श्रीलंपट, संभाजी महाराज राजबुडवे, संभाजी महाराज व्यसनी. अरे जगामध्ये जेवढे वाईट वाईट आरोप आहेत ना, हे सर्व वाईट आरोप माझ्या राजाच्या नावाशी जोडले जातात. पण खरा संभाजी आम्ही समजून घेतला नाही. अरे गुरुची महत्ता व्यक्त केली आहे त्यांनी आपल्या बुधभूषणामध्ये. अज्ञान कृष्ण सर्पेन दंशिता भुई मानवा त्वेषा जीवन हे तरत्वे नवमी जांगुली गुरु. या पृथ्वी तलावरचे सर्व लोक अज्ञानाच्या सर्पदंशाने दंशले गेलेले आहेत आणि त्यांचं हे विष उतरवण्यासाठी गुरूंची गरज आहे. ही गुरूंची महत्ता माझ्या राजानं त्यामध्ये व्यक्त केलेली आहे. असा राजा. परंतु संभाजी महाराजांचा इतिहास लिहित असताना काही इतिहासकारांची लेखणी जरा तिरकी चालली, त्यामुळे माझा राजा बदनाम झाला. इतिहास रचा हमारे वीरों ने तलवार की दम पर, अरे इतिहास रचा हमारे वीरों ने तलवार की दम पर, गद्दारी की कलम ने गुलामी आई हम पर. अरे गद्दारी की कलम ने गुलामी आई हम पर. अगर कलम के रखवाले गद्दार न होते, अगर कलम के रखवाले गद्दार न होते, तो इतिहास के हर पन्ने पर छत्रपती संभाजी महाराज दिखाई देते. इतिहास के हर पन्ने पर छत्रपती संभाजी महाराज दिखाई देते. 6 जून 1674 रायगडावरती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सुरू झालाय. कोण आलेत? इंग्रज आलेत, पोर्तुगीज आलेत, डच आलेत, सिद्धी आलेत. आता इंग्रज, पोर्तुगीज, डच यांना काय मराठी येते का? यांना काय संस्कृत येते का? यांना हिंदी येते का? नाही, त्यांना फक्त इंग्रजी भाषा येत होती. मग रायगडावरती जो राज्याभिषेक चाललाय, या राज्याभिषेकाची संपूर्ण माहिती, या राजगडाविषयी संपूर्ण माहिती इंग्रजीमध्ये देणारा त्या ठिकाणी फक्त एकच युवराज होता. त्या युवराजाचं नाव होतं छत्रपती संभाजी महाराज.
शिवरायांचा राज्याभिषेक सुरू झालाय आणि गागाभट्ट मंत्र उच्चार करायला, मंत्र पठण करायला सुरुवात केली गागाभट्टानं. आणि गागाभट्ट शूद्रांसाठी असणारे पुराणोक्त मंत्र म्हणायला लागलेत. आणि हे मंत्र जेव्हा संभाजी राजांच्या कानावरती पडले तेव्हा संभाजी राजे गेले आणि म्हणाले, पंडितजी तुम्ही जे मंत्र पठण करतायत ना हे पुराणोक्त मंत्र आहेत, आमचे आबासाहेब क्षत्रिय आहेत आणि क्षत्रियांसाठी असणारे वेदोक्त मंत्र म्हणा. अरे गागाभट्ट सुद्धा अवाक करून संभाजीराजाकडे पाहत राहिला. गागाभट्टाने पुढे एक ग्रंथ लिहिला समय नाही नावाचा, आणि या ग्रंथाच्या प्रस्तावनेमध्ये गागाभट्ट लिहितात, मी स्वतःला काशीचा प्रज्ञान पंडित, विद्वान संस्कृत पंडित समजत होतो, पण रायगडावरती माझ्याही पेक्षा कोणीतरी विद्वान पंडित मला त्या ठिकाणी दिसला. त्या संस्कृत पंडिताचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज. अरे शिवबाचे रक्त जिजाऊचे संस्कार, अरे शिवबाचे रक्त जिजाऊचे संस्कार आणि पाठीशी तुळजा भवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी, अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. एका हातात तलवार आणि एका हातात लेखणी, अरे एका हातात तलवार आणि एका हातात लेखणी, मर्दानी सौंदर्याची आदाजाची देखणी, बघून अशा राजाला होय काळजाचं पाणी, अरे बघून अशा राजाला होय काळजाचं पाणी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी, अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. 18 भाषा जाने जाणिल्या आम्हा एक येत नाही, 18 भाषा जाने जाणिल्या आम्हा एक येत नाही. 14व्या वर्षी बुधभूषणम लिहिले आम्ही अजून वाचले नाही. संस्कृत ज्यांचे ऐकुनी, अरे संस्कृत ज्यांचे ऐकुनी बंद झाली होती गागा भट्टाची वाणी, अरे बंद झाली होती गागा भट्टांची वाणी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी, अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. शिवबाचे रक्त जिजाऊचे संस्कार, अरे शिवबाचे रक्त जिजाऊचे संस्कार आणि पाठीशी तुळजा भवानी. अरे विचार करा त्या संभाजींची काय असेल जवानी, अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. 32 वर्षाचं आयुष्य मिळाला युवराज आणि ज्यानं हयात आयुष्यामध्ये एकही तह केला नाही आणि एकही लढाई जो राजा हरला नाही याची वर्ल्ड रेकॉर्ड गिनीज बुकमध्ये नोंद आहे. छत्रपती संभाजी राजांचा जर तुम्हाला गुणगौरव करता येत नसेल तर कमीत कमी माझ्या राजाला बदनाम तरी करू नका. आणि तोच राजा जो आहे आपल्या इतिहासापर्यंत, आपल्या युवकापर्यंत उद्याचा संभाजी महाराज या युवकामध्ये घडणार आहे, म्हणून तो इतिहासामध्ये कसा येईल हे आपण पाहिलं पाहिजे. अशी मी शेवटची नम्र विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.